हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या खूप तिखट आहेत. आठ नऊ मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या आपल्याला छान बारीक करून घ्यायच्यात बघा, मिक्सरला वाटून घ्यायच्यात. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि आबडधोबड असे वाटून घ्यायचेत, जास्त बारीक करायचे नाही. पाहू शकता तुम्ही, मिक्सरला वाटून घेऊया हे. तर वाटून झालेले आहे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी वाटून घेतलेले आहे. थोडंसं असं चरबट ठेवलेलं आहे, जाडं जाडं, लय पण बारीक केलं नाही. तर त्यानंतर इथे बघा दोन बटाटे घेतलेले आहेत मी आणि बटाट्याची मी वरची सगळी साल काढून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत हे बटाटे. तर आपल्याला हे बटाटे आता कापून घ्यायचे आहेत बघा, पातळ फोडी करायच्यात आपल्याला बटाट्याच्या. मैत्रिणींनो, कोणाला कोणाला उपवास आहे, आज एकादश आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप छोटासा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी हे बटाटा चिरून घेणार आहे आणि पातळ फोडी आपल्या करून घ्यायच्या, जास्त पण पातळ करायचं नाही. मी तुम्हाला दाखवते कशा करायच्या त्या. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचं आहे बटाटा. मैत्रिणींनो, तुम्ही ह्या रेसिपीला बटाटा उकडून पण घालू शकता किंवा असा चिरून पण घालू शकता. खूप छान रेसिपी आहे ही. आपल्याला एक उपवासाचाच पदार्थ बनवायचा आहे, तुम्ही पुढे बघा. आणि बटाटा कापून झाल्याच्या नंतर आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे हो बटाटा.
पाहू शकता तुम्ही, माझा पूर्ण एक बटाटा मी कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तो पण अशाच पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचा आहे. बघा, हे दोन्ही बटाटे माझे कापून झालेले आहेत. ते एका बाउलमध्ये आपल्याला हे टाकून द्यायचेत आणि पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत. हे दोन पाण्याने पाहू शकता तुम्ही, सर्व बटाटा ह्याच्यामध्ये टाकून देऊया. तर हे दोन तीन पाण्याने आपण बटाटा स्वच्छ धुवायचा आहे. बघा, हाताने असं चोळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, बटाटा छान मी धुवून घेतलेला आहे. पाणी सर्व मी काढून घेतलेलं आहे बटाट्याचं. तर आता हे साईडला ठेवून देऊया. आणि इथे बघा, मी शाबूस तांदूळ रात्री हे भिजत घातले होते छान आणि आपले मस्त भिजलेले आहेत हे शाबूस तांदूळ. पाहू शकता तुम्ही, बघा एकदम मऊ झालेत. त्यानंतर आता इथे कढई आपण गॅसवर ठेवून घेऊया. पाहू शकता, तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल टाकून घ्यायचे मैत्रिणींनो. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. कुणाला जास्त तेलकट कमी लागतं, कुणाला जा-, जास्त लागतं, त्याप्रमाणे तेल तुम्ही घालू शकता. तर ह्यो बटाटा मी चिरून घेतलेला तो आपल्याला तेलावर टाकून द्यायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता. आणि हा बटाटा मैत्रिणींनो आपल्याला वाफेवर जरा झाकण लावून शिजून घ्यायचा आहे. पातळ आपण चिरलाय त्याच्यामुळं लगेच वाफेवर ह्यो बटाटा शिजला जातो. तर छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण आता झाकण ठेवून घेऊया एक दोन मिनटं. वाफ काढून घ्यायची याची जरा. पाहूया आता बटाटा छान आपण मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत झाकण ठेवायचं आहे आपल्याला एक मिनटं. तर बघा आपला बटाटा शिजलेला आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. शक्यतो बटाटा अशा पद्धतीने तुम्ही वाफ शिजून घ्या तेलावर थोडंसं झाकण ठेवून, त्यानंतरच पुढची रेसिपी करायला सुरुवात करा. तर पाहू शकता इथे मी शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते ह्याच्यामध्ये मला टाकून द्यायचेत.
आणि त्यानंतर मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटून घेतलेले ते ह्याच्यामध्ये टाकून देते. खिचडीची रेसिपी आहे मैत्रिणींनो ही. आज उपासामुळं मी आज खिचडी बनवलेली आहे. कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. सर्व कूट आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया बघा आणि छान मिक्स करून घ्यायची आपल्याला खिचडी. मैत्रिणींनो इथे बाजूला जरा बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आवाज तुम्हाला येत असेल, थोडं समजून घ्या. तर हे सर्व खिचडी आपण छान मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. तर ते छान मिक्स झालेली आहे. तर आपण आता काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला सर्व खिचडी परत एकदा मिक्स करून घ्यायची बघा. तर छान आपली मिक्स करून झालेली आहे बघा. मैत्रिणींनो परत एकदा सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला. तर छान हलवून झाल्याच्या नंतर मी वरून झाकण ठेवून घेतलेलं आणि परत आपल्याला मध्ये मध्ये खिचडी हलवायची आहे, चेक करायची आहे मध्ये मध्ये, जेणेकरून आपली खिचडी खाली लागली नाही पाहिजे. त्यासाठी मध्ये मध्ये तुम्ही चेक करा आणि सर्व खिचडी परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायची, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर एक चमचा मी इथे साखर टाकलेली आहे. मैत्रिणींनो साखर बघा, साखर टाकली ना तर खायला पण टेस्ट येते खिचडीला. आणि आपल्याला थोडं लिंबू पिळून घ्यायचे, पाहू शकता लिंबाने खिचडी अगदी छान लागते आपल्याला चवेला. लिंबू आणि साखर एक भारीच त्याला टेस्ट येते. ते हे टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला परत एकदा खिचडी छान मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो तुम्ही अशीच खिचडी बनवता का मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे बघा, एक वाफ काढून घ्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो छान वाफ बसलेली आहे आपल्या खिचडीला. ते सर्व छान मिक्स करून घ्यायचे परत एकदा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.